मातेला वंदन करून आज आपण सर्वजण या ठिकाणी स्वर्गीय गुलाबभाई आत्माराम म्हात्रे यांच्या स्मरणार्थ स्व.गुलाब भाई म्हात्रे मित्रमंडळ जसखार यांच्या वतीनं अधिकृत सुरुवात केली जाईल. या रक्तदान शिबिरास प्रमुख पाहुणे म्हणून यांची आता उपस्थिती लाभलेली आहे. माजी जिल्हा प्रमुख शिवसेना तसेच विद्यमान विश्वस्त JNPT सन्माननीय दिलीपजी पाटील, शिवसेना तालुका प्रमुख, पंचायत समिती सदस्य सन्माननीय दीपक ठाकूर, तसेच विद्यमान सदस्य ग्रामपंचायत जसखार सन्माननीय राकेश तांडेल, शाखा प्रमुख सतीश तांडेल या सर्वांचं स्व.गुलाब भाई मित्रमंडळ जसखार यांच्या वतीनं सहर्ष स्वागत करत मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन केलं जात आहे आणि या कार्यक्रमाची अधिकृत सुरुवात केली जात आहे.
भारत माता की भारत
जय! माता की जय!
वंदे छत्रपती शिवाजी महाराज
की जय! या दीप प्रज्वलनाने, या तेजोमय प्रकाशाने रक्तदानाचा महत्त्वाचा प्रसार व्हावा आणि समाजात अधिकाधिक रक्तदाते निर्माण व्हावे, हीच आई रत्नेश्वरी देवी चरणी प्रार्थना करतो.
व्हिडिओ पडेल.
गुलाबभाई मित्रमंडळ यांच्या वतीनं सहर्ष आभार व्यक्त करतो.
मॅडम, मॅडम. मॅडम.
रक्तदान करा आणि जीवनदान द्या. मी प्रमुख पाहुण्यांना विनंती करतोय की आपण, विनंती असेल की आपण स्थानापन्न व्हायचं आहे. की आपण सन्माननीय दिनेश पाटील यांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करायचं आहे. त्याचप्रमाणे सन्मानित करायचं आहे. देऊन सन्मानित करायचं आहे. धन्यवाद. माजी महानगर विभाग प्रमुख शिवसेना सन्माननीय मधुकर ठाकूर यांची इथे उपस्थिती लाभलेली आहे. त्यांचं देखील गुलाबाई मित्र मंडळ दसका यांच्या वतीनं हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे निलेश देसाई, निलेश देसाई आणि हरीश ढोबळे या रक्तदाता.
एक माहिती देत आहे मी की आपल्या आयुष्यमान योजना व महात्मा फुले योजना यांच्या अंतर्गत सेवा दिली जात आहे. तर कोणालाही लाभ घ्यायचा असेल तर लाभ घेऊ शकतो आणि ते हॉस्पिटलमध्ये मोठे बिल होतात, ते कमी करण्यासाठी प्रयत्न करू शकतो. आमचे एक कार्यकर्ते इथे बसलेले आहेत, त्यांच्या आई 99 इयर्सच्या होत्या. त्यांना दोन्ही करपाटे आणि दोन्ही हिप तुटले, तर ते अपोलो हॉस्पिटलमध्ये गेले. तर त्यांचा काही अपोलो मोठी हॉस्पिटल आहे, तर तिथे 3.5 लाख रुपये सांगितले पहिला भरा. नंतर ते लगभग 5 ते 6 लाखापर्यंत गेला असता. तर मी प्रयत्न करून महात्मा फुले योजना अंतर्गत MGM Kamothe येथे त्यांना ॲडमिट केला आणि त्यांचा टोटल फक्त 13,500 झाला होता. तर सर्वांनी या योजनेचाही लाभ घ्यावा.
आतापर्यंत ज्या ज्या रक्तदात्यांनी या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेतला त्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतोय. आपण समाजामध्ये अशा अनेक घटना पाहतो, व्यक्तीचा अपघात झाला, शरीरातील रक्त कमी झाले आणि वेळेवर रक्त न मिळाल्यामुळे त्या प्रसंगी प्राण सुद्धा जातो. तसेच गर्भवती महिलेला रक्त वेळेवर न मिळाले तिच्या देखील आरोग्याला धोका निर्माण होतो. अशा प्रकारच्या घटना आपण पाहत असतो. अशा घटना कोणाच्या आरोग्य आजच्या दिवसामध्ये जे जे रक्तदाते या शिबिरामध्ये सहभागी होतील त्या सर्वांचे आणि रक्तदान करणे ही कालाची देखील गरज आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. यामुळे कुणाचा तरी प्राण वाचतो, कुणाला तरी पुनर्जन्म सुद्धा मिळतो. म्हणून रक्तदान हे सर्वात मोठं जीवनदान आहे. आणि या अनुषंगाने ज्या ज्या धन्यवाद. गणेश कोळी यांच्या मार्फत तब्बल 28 महिला
वंदे वंदे.
पंचायत सन्माननीय राकेश तांडे, शाखा प्रमुख सतीश तांडे या सर्वांचं स्व.गुलाब भाई मित्रमंडळ जसखार यांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन केलं जात आहे आणि या कार्यक्रमाची अधिकृत सुरुवात केली जात आहे.
भारत माता भारत
माता की जय, माता की जय.
वंदे
या
ते पत्रकार असताना त्यांना
रवी पाटील सरांचा सन्मान करायचा आहे.
हे ओरड आहे हो.
धन्यवाद. आपल्या एका रक्ताच्या बाटलीमुळे जवळजवळ 3 लोकांचा प्राण वाचू शकतो. प्रत्येक रक्तदात्याचं आम्ही प्रथमतः
भारत माता की
यांच्या वतीनं सहर्ष आभार व्यक्त करतो. व्यक्तीचा अपघात झाला, शरीरातील रक्त कमी झाले आणि वेळेवर रक्त न मिळाल्यामुळे त्या प्रसंगी प्राण
नमस्कार. महाराष्ट्राचा आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा आणि अखंड हिंदुस्थानचे कैवारी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन, आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतीस अभिवादन. आज स्व.गुलाब भाई म्हात्रे यांच्या स्मरणार्थ आज हे रक्तदान शिबिर इथं आयोजित केलं आहे. या शिबिरासाठी आयोजित जयंतीचे विश्वस्त दिनेशजी पाटील, आमचे मित्र उद्योगपती सुदीप पाटील, या रक्तदान शिबिराचे डॉक्टर चंद्रकांत डेरिया आणि त्यांची सर्व टीम, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय पाहुणे, राकेश कांडे ग्रामपंचायत सदस्य आणि या कार्यक्रमाचं आयोजन सातत्याने करतात ते गुलाबभाई मित्रमंडळ आणि त्यांचे सगळे सर्वांग केतन म्हात्रे आणि त्यांचा सर्व मित्र परिवार. खरं म्हणजे गुलाबभाई म्हात्रे आणि इथं त्यांचे परम मित्र मंगेश ठाकूर देखील उपस्थित आहेत. आमचा अगदी लहानपणापासूनचा घनिष्ठ असा मित्र परिवार आणि हा मित्र परिवार सोडून काही वर्षापूर्वी गुलाबभाई आमच्यातून निघून गेले. मागचा इतिहास काढून बघितला तर निश्चितच गुलाबभाई म्हात्रे यांचं नाव हे या उरण तालुक्यातील शिवसेनेच्या माध्यमातून का होईना, परंतु निश्चितच एक चांगला शाखा प्रमुख आणि उत्तम माणूस म्हणून त्याचं नाव घेतलं जाईल. कारण आपल्याला नेहमी काही जुनी लोक सांगतात की जगावे परी कीर्ती रूपे उरावे, तशा पद्धतीची कीर्ती गुलाबभाईची आहे. मी खूप काही सांगण्याची गरज नाही. संपूर्ण मित्रपरिवार आणि या पंचक्रोशीतील लोक गुलाबभाई यांच्या खरोखर मनोभावी आणि शांत स्वभावाने निश्चितच त्यांच्या नावाची भुरळ लोकांवर पडली होती. आज या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून आलेल्या सर्व डॉक्टर, नर्सेस आणि सर्व हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांचा मी मनापासून इथं आभार मानतोय की आपण आपला वेळ देऊन इथं आलात. खरं म्हणजे या कार्यक्रमातून आता सांगितल्याप्रमाणे की काही लोकांना जरी याची मदत झाली तरी या रक्तदान शिबिराचं सार्थक झालं असं मी म्हणेन. अप्रत्यक्षरित्या ज्यांनी कोणी या कार्यक्रमासाठी मदत केली असेल त्यांचं देखील मनापासून या प्रसंगी आभार मानतोय. आणि खरोखर गुलाबभाई म्हात्रे यांच्या नावाने कोणतेही कार्य असेल त्या कार्यक्रमासाठी मात्र निश्चितच आमचं योगदान हे 100% असणार आहे. इथं बोलवून आम्हाला सगळ्यांना तुम्ही खरोखर मानाने उपकृत केलं त्याबद्दल सगळ्यांचा मनापासून आभार मानतोय. आणि पुन्हा एकदा गुलाबभाई मित्रमंडळाला शुभेच्छा देतोय आणि त्यांना अभिनंदन करतोय की सालाबादप्रमाणे यावर्षी देखील तुमचं आयोजन अतिशय चांगलं आहे आणि तुम्हाला पुढील या अशा पद्धतीच्या कार्यक्रमासाठी आम्ही शुभेच्छा देतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आई रत्नेश्वर वंदन करून, माजी शाखा प्रमुख आणि निष्ठावंत शिवसैनिक गुलाबभाई यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून, आजच्या या रक्तदान शिबिरात उपस्थित असलेले सन्माननीय दीपक ठाकूर, सन्माननीय सुभाष राणे, सन्माननीय संदीप पाटील, ज्येष्ठ नागरिक आणि आमचे मित्र सन्माननीय नरेश घरत, कच्छ या संस्थेचे सन्माननीय अधिकारी, उपस्थित सगळे डॉक्टर, नर्सेस, त्यांचा स्टाफ आणि गुलाब भाईचे मित्रमंडळ, हे सगळे शिवसैनिक आणि रक्तदाता. खरं म्हणजे ससना गावाला अभिमान वाटावा असा हा सगळा कार्यक्रम आहे. एका काकाच्या त्यागाचं आणि कर्तृत्वाचं आठवणीला उजाळा देण्याचं काम केतन म्हात्रे जवळजवळ 5 ते 6 वर्षे सातत्याने करत आहे. रक्तदान शिबिर असो किंवा क्रिकेट स्पर्धा असो, या त्या कारणास्तव गुलाबभाईला आपल्या सर्वांना स्मरणात आणण्याचं काम तो करतोय. मला वाटतं की पहिलं असं नातं असेल की काका आणि स्वतः पुतण्या या काकाचं आणि त्यागाचं आठवणी डोळ्यासमोर आणतात. मी गेल्या वर्षी बोललो होतो, गुलाबभाईचं खूप मोठं योगदान आहे. 2002 साली ज्यावेळेस दसरा ग्रामपंचायतीमध्ये भगवा फडकला, 9 मधून 8 सीट आल्या, त्याच्यामध्ये गुलाबभाईचं मोठं योगदान होतं. आणि तिथून शिवसैनिकांची एक चांगली भरारी झाली, गावाच्या विकासाला गती मिळाली. आजचंही आपल्या कुणाचं मतभेद असेल तरी आपण सगळे शिवसैनिक आहोत. आणि हा जो आज मंदिरात उभा राहिलोय, हा मंदिर शिवसैनिकांच्या त्यागामधून, शिवसैनिकांच्या कर्तृत्वाने हा उभा राहिला. त्याच्या सगळ्यांचीच नावं घ्यायची नाही, ग्रामस्थांचं सुद्धा मोठा योगदान आहे, पण शिवसैनिकांचं मोठं योगदान आहे, मला सांगायला अभिमान वाटतो. आणि म्हणून गुलाबभाईच्या आठवणी येतात. तो काळ शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेना हा
संघर्षमय काळ होता. आपल्याला सगळ्यांना आठवत असेल, अर्जुन पाटील उरण अलिबाग मतदारसंघातून उभा राहिले होते शिवसेनेकडून. त्यावेळेस या तल्यावर त्याची एंट्री झाली. त्यावेळेस अक्षरशः युद्ध झाल्यासारखं परिस्थिती होती. एका पक्षाचे कार्यकर्त्यांनी शिवसैनिकांची जबरदस्त अशी हाणामारी झाली होती. पण या सगळ्या परिस्थितीला तोंड देऊन आपण गावच्या विकासासाठी सगळे एकत्र आलो आणि सातत्याने टिकून राहिलो. आणि या मधल्या काळात गुलाबभाईंना एका आजाराने गाठलं आणि गुलाबभाई आपल्यामधून निघून गेले. गुलाबभाईचे बंधू आजी शिवसेनेशी अत्यंत प्रामाणिक आहेत. या सगळ्या पडझडीमध्ये सुद्धा शिवसैनिक गुलाबभाईच्या स्मरणाला कधी येतात, आठवणीला कधी येतात आणि उजाळा देतात. आणि खऱ्या अर्थाने त्यांचं त्याग आणि त्यांचं जे कर्तृत्व आहे ते लोकांसमोर असतं. मला वाटतंय आपण सर्वजण उपस्थित आहोत, आपण केतन म्हात्रेसाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवूया. कारण केतन हे आम्ही सुद्धा संघटनेच्या माध्यमातून काम करतो, ही खाऊ गोष्ट नाही. हे बोलण्यासारखं कठीण सोपं असतं, पण हे सगळं घडवून आणण्याची हिंमत आणि इच्छाशक्ती लागते. आर्थिक लागते ही पण वेगळी गोष्ट, परंतु इच्छाशक्ती फार महत्वाची असते. ती इच्छाशक्ती मला वाटते केतनमध्ये भरपूर आहे आणि तो सातत्याने या पद्धतीने वाढ बघतोय. आणि अशा पद्धतीनं रक्तदान एक अत्यंत मोलाचं काम तो या माध्यमातून करतोय. कदाचित आपल्यामधून 50 रक्तदाते जातील, रक्तदान करतील, एक जरी जीव वाचला तरी आजच्या रक्तदान शिबिराचं मोठं फलित होईल. आणि हे काम केतन गेले अनेक वर्ष करतोय. मी केतनला मनापासून धन्यवाद देतोय. आणि सगळ्या शिवसैनिकांच्या वतीनं मी गुलाबभाई यांच्या स्मृतीस अभिवादन करतोय आणि त्यांच्या आपल्या स्मृती खऱ्या अर्थाने आज शांती मिळत असेल तर माझ्यानंतर सुद्धा कोणीतरी काम करतोय. मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद देतो केतनला आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना. आणि माझ्या राजाकडे जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही मला सांगा, आज स्व.गुलाब भाई मित्र मंडळ यांच्या मार्फत या रत्नेश्वरी आईच्या मंदिरामध्ये सभागृहामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलंय आणि या आयोजनाचे प्रमुख केतनदादा म्हात्रे, गुलाबभाई मित्र मंडळ, युवराज म्हात्रे आणि गुलाबभाईंचे सुपुत्र स्वराज म्हात्रे या सर्वांच्या मार्फत हे आज रक्तदान शिबिर आयोजित केलंय. हा समाजसेवेचा वारसा जरी केतनदादा पुढे नेत असला तरी पण याची वृक्ष वेल ही गुलाबभाई यांच्याकडून लागलेली आहे. गुलाब मामांनी शिवसेना शाखा प्रमुख असल्यापासून ते ग्रामपंचायत सदस्य असेपर्यंत बरीच समाजसेवेची कार्य, मग ते आमच्या शाखेसाठी असतील, या गावासाठी असतील किंवा या गावातील त्यांचे सर्व मित्र सवंगडी यांच्यासाठी असतील, त्यांच्या मार्फत बरीच अशी समाजसेवेची कार्य होत गेले आणि त्यांचाच वारसा पुढं कुठंतरी पुढे नेवा आणि त्यांच्या आठवणींना उजाळा द्यावा यासाठी केतनदादा म्हात्रे आणि गुलाबभाई मित्रमंडळ यांच्या वतीने हे रक्तदान शिबिर दरवर्षी आयोजित केलं जात आहे. आजचं हे पाचवं पर्व आहे आणि या रक्तदान शिबिराच्या मागं जर पाठबळ, प्रमुख पाठबळ असेल, जे कधीच समोर येत नाहीत, परंतु गुलाबभाई म्हात्रे यांचे मोठे बंधू मनोहर म्हात्रे यांचा सगळ्यात मोठा पाठबळ या कार्यक्रमासाठी आहे. आज हे समाजसेवेचं कार्य केतन म्हात्रे यांच्याकडून पार पडतंय, परंतु यामध्ये गुलाबभाईंचे सर्व मित्र परिवार असतील, प्रकाश भगत, कृष्णकांत पाटील, जितेश पाटील, भूषण मोकल, मंगेशदादा ठाकूर असे बरेच मित्रमंडळी त्यांचा वारसा पुढे नेत आहे. त्यांच्या मार्फत देखील समाजसेवेची बरीच कार्यक्रम पार पाडली जातात. दरवर्षी आपण 100 पेक्षा जास्त रक्तदाते इथं रक्तदान करतात. मग यामध्ये नसतो कोणता पक्ष, नसते कोणती संघटना, ना काहीच हेवेदावे, सर्व एकत्र येऊन गुलाबभाई म्हात्रे यांच्यावर असलेलं प्रेम इथं दाखवतात आणि त्यांच्या नावापुरतं, नावासाठी इथं हे रक्तदान करत असतात. आज या संपूर्ण कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या मार्फत, वेगवेगळ्या प्रक्रियेने बऱ्याच लोकांनी मदत केली आहे आणि त्या सगळ्यांचा आम्ही देखील या गुलाबभाई मित्र मंडळातर्फे आभार मानतो. आज हे संपूर्ण रक्तदान शिबिर ठीक संध्याकाळी 4 वाजता संपुष्टात येईल आणि ज्या सर्व रक्तदात्यांनी या दिवसभरामध्ये रक्तदान केलंय त्या सगळ्यांचा आम्ही गुलाबभाई मित्रमंडळातर्फे खूप खूप आभारी आहोत. आज ज्यांनी ज्यांनी रक्तदान केलंय त्यांच्यामार्फत, या संपूर्ण रक्तदात्यांमार्फत एखादा व्यक्तीचा जरी आम्ही जीव वाचवू शकलो तरी ते भरपूर मोठं मोलाचं योगदान आम्ही मानू. त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्व रक्तदात्यांचा आभार मानेन आणि दरवर्षी हे अविरत कार्य गुलाबभाई मित्र मंडळातर्फे चालू राहावं अशी मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.